स्किमला स्कॅममध्ये बदलण्याचं कसब तृणमूल काँग्रेसनं प्राप्त केलं आहे. गरिबांचं धान्य लुटण्यामध्येही गुंड नेते मागे राहिले नाहीत. त्यामुळे अभूतपूर्व अशा बदलाची सुरुवात याच लोकसभा निवडणुकीपासून करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज पश्चिम बंगालमधल्या कृष्णानगर इथं जनसभेला संबोधित करत होते. संदेशखाली इथं माता भगिनींच्या तक्रारींकडे तृणमूल काँग्रेसनं दुर्लक्ष केलंच, उलट गुन्हेगारांनाही संरक्षण दिलं, असा आरोप त्यांनी यावेळी केला. तृणमूल काँग्रेस म्हणजे भ्रष्टाचार आणि परिवारवाद असल्याचं ते म्हणाले.
इतना बड़ा जनादेश दिया है, लेकिन टीएमसी अत्याचार और विश्वासघात का दूसरा नाम बन गई है. टीएमसी के लिए बंगाल का विकास नहीं, बल्कि भ्रष्टाचार और परिवारवाद ही प्राथमिकता है. टीएमसी माने विश्वासघात, अत्याचार. टीएमसी माने भ्रष्टाचार, परिवारवाद. टीएमसी बंगाल के लोगों को गरीब बनाए रखना चाहती है.
जनसभेला संबोधित करण्यापूर्वी पंतप्रधानांनी रोड शोमध्ये सहभाग घेतला. तत्पूर्वी पश्चिम बंगालमधील तब्बल 15,000 कोटी रुपयांच्या ऊर्जा, रेल्वे आणि रस्ते अशा प्रकल्पांचं लोकार्पण होत आहे. यामुळे राज्यात विकासाला गती मिळेल आणि रोजगाराच्या असंख्य संधी उपलब्ध होतील, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं. पंतप्रधानांच्या हस्ते आज पश्चिम बंगालमधल्या नादिया जिल्ह्यातल्या कृष्णानगर इथं 15,000 कोटींहून अधिकच्या प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी राज्यपाल डॉ. CV Anand Bose यांच्यासह पश्चिम बंगालमधील मंत्री उपस्थित होते. कोणत्याही विकास आणि उद्योगासाठी वीज हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. आज उद्घाटन झालेल्या प्रकल्पांमध्ये औष्णिक ऊर्जा प्रकल्पांचा समावेश असून यामुळे ऊर्जा क्षेत्रात पश्चिम बंगाल राज्याला आत्मनिर्भर होण्यास सहाय्य मिळेल, असंही ते म्हणाले.
राज्यातल्याच पुरुलिया जिल्ह्यामध्ये रघुनाथपूर औष्णिक ऊर्जा केंद्राच्या दुसऱ्या टप्प्याचा शिलान्यास त्यांच्या हस्ते यावेळी झाला. पश्चिम बंगालनंतर पंतप्रधान आज बिहार दौऱ्यावर जातील. इथं त्यांच्या हस्ते 21,000 कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन होणार आहे. या प्रकल्पांमध्ये बिहारमध्ये गंगा नदीवरील 6 पदरी पुलाचा समावेश आहे.